का रे कनील, विचारलं का तू तुझ्या बायकोले की वा दिवस राहील बाईले काय खाऊ घाला लागते काय नाही? हा, विचारलं काय? अरे बा, गेलो न बायकोले विचारलं म्या, म्हटलं असं असं आहे बा, काय खाऊ घाला लागते बा दिवस राहील बाईले. काय म्हणे तुझी बायको, काय म्हणे? अरे बा, माय बायको मावर झाली न सरकी रे बा. माय बायको म्हणे तुम्हाला काय वाट्या चौकशा करायला लागतात, कोणाचं पोट आणलं तुम्ही ना? हा, काय खाऊ घाला लागते न काय नाही, मोठं लावलं म्हणे अटीसा. बा माई घरी तेच झालं ना रे बा, माई बायको मावर बिफरली बा. हो, मुटकनले का पळतच आलो मी इकडे. हे सारे रिकामी कामं करू राहिला डॅन्या आणि आपल्या घरी भांडणं लागून राहिली. माई बायको तर जराशी माशी बोलायला तयार नाही आता. काढूनच दिलं ना तिनं मले, जा म्हणे निघडून म्हणे. लगा एक पोरगा असल्याने रिकामी कामं करून राहिला, डायरेक्ट कशीच बोलली रे बा माझी माय बायको. अरे डॅन्याचं लय रिकामे कामं करून राहिला, पण दोस्त आहे गड्या, आता काय करशील सांग ना तू. हा, दोस्ताला एक तर तसं सोडता येत नाही. असेन दोस्त बा, पण काय करतं, मार खाय लक्ष नाहीत नाही. हा, घरी ना दारी कुठे काही विचारू शकत नाही कोणाले, आपल्या शक धरतात ना. हा, ते पुरत नाही रे बा. आपण काही विचारत नाही बा मा घरी आता. हा बेकार आहे ना, बायको अशी फनफनच करून राहिली. आता डॅनी दवाखान्यात गेला, आता डॉक्टरीन काय म्हणते काय नाही त्याच्यावर समजीन ते. आता काय, आता त्याला सांगा लागेल बा, डॉक्टरीनली विचार काय खाऊ घाला लागते काय नाही. तर इकडे गावात काही मिळत नाही बा, बाया काही सांगत नाही. आणि विचारायला मोठी लाज आहे ना रे बा, काय विचारीन सांगतो आता. हो, तो डॉक्टर पा तो डॅनी बा, आपल्याला काहीच घेणे देणं नाही भाऊ. काही विचारायला पुरत नाही गावात आणि पचका करायला पुरत नाही. हातानं हातानं शकून घेणं आहे, रिकामे कामात हे फालतूचे. तुला का लाज जाय धंद्यातलं का? कोण्या बाईला विचारलं केलं का ते म्हणते तुमचंच आहे काही की आपसच आहे की नाही, आपलं कशात काही नाही. या डॅन्या नाही की नाही पाडून टाकायला पाहिजे रे बा, काही पुरत नाही. कसं आहे हे फालतू झेंडू बाम आहे पुढे मग आपल्या बा माझ्या पुरी आहे, पुरी झेंडू बाम आहे, कमलीचं पोट पुळी येईन ना आता आणि साऱ्या गावाला दिशी. मग काय करशील तू? त्या डॅन्याबरोबर आपली मान खाली घालणं आहे आपल्याला, आपली इज्जत कमी करून घेणं आहे ना. काय विचार आहे गड्या, चला आपण शांतारामले सांगू म्हणा गड्या अशी अशी गोट आहे, काय करतो काय नाही, पुढे कसं काय ना काही मार्ग काढाच लागेल आता यातून. हा, दोन चार जण गावातले प्रतिष्ठित लोकांना सांगून या बुढीचा आणि डॅनीचा काय ना काही कार्यक्रम आपल्याला बसवाच लागेल आता, नाही तर मग तसा काही मेळ येत नाही रे हो. शांतारामले काय माहीत नाही की या डॅनी बुड्याने त्या कमलीचं पोट आणला म्हणून? त्यालाही माहीत आहे, आता तोच काय करणार आहे? अरे हो बापा, लय लाख त्याला माहीत आहे, पण त्याला जाऊन सांगू आपण की बाया कमला बुडीचं लेकरू पाडून टाक, जसं काही फायदा नाही या वयामध्ये, कसं पुढे आपल्याला बाहेर जाईन बरं हे. हा, काही खरं नाही हे, म्हणजे हा डुबता डोंगा दिसून राहिला, फालतू परेशानी दिसून राहिली म्हणजे हे पुढे. गड्या तोच काय करणार गड्या, ह्या डॅनी कोणाचं ऐकत नाही ना गड्या, आपलंच ऐकून नाही राहिला, त्या शांतारामचं ऐकणार आहे का तो? हा, तो लय घोड्यावर बसेला आहे गडी, त्याला लेकरूच पाहिजे म्हणते हो, इस्टेटले वारीसच पाहिजे म्हणते मले. हा, सांग आता काय करशील, का डोकं उपटशील त्या डॅन्या पुढे आपण? हो ऐके ना ऐके, पण आपल्याला कसं शांतारामच्या कानावर ही गोष्ट टाकणार, कसं पुढे काही मागे पुढे झालं तर कसं शांतारामला आपण सांगेल होतं असं आपल्या जो राहते ना बा हाती रे काही ना काही, नाही तर मग काय आपल्या आपल्यात.
अवघड आहे हे, बरोबर आहे तुझ्या. शांतारामच्या कानावर कसं टाकाच लागते हे आता. बस झालं हे आता. चाल बा आता तू म्हणून आला ना, चाल आता देऊ शांतारामच्या कानावर टाकून. चाल बरं चाल, शांतारामले सांगून देऊ की बा अशी अशी गोट आहे आणि हे काय पुढे करायचं आहे तर कर बा. आता कसं मसनात गोऱ्या डंगरेच्या डंगरीच्या जायला कसं कधी मरतीन, पण हे लेकरू कसं रस्त्या आधी कसं. चाल ना मग, सांगून देऊ असं शांतारामले. चाल बापा चाल.
चला बुडे बा, आणा लवकर 200 रुपये भाडं.
हा आठून आटलं 200 रुपये का काही बोलून राहिला कडे तू? हा 100 रुपये देतो रे बा, नाही एसटीत आलोच बा असतोच बा, फुकट आलोच तुम्ही.
बुडे बा तुम्ही स्पेशल करायला ऑटो स्पेशल. हा एका सवारी सवारी सीट आणलं थोडी मी तुम्हाला. बुडा बुडे राजासारखे आले बसून तुम्ही ऑटोत 200 रुपये पाहिजेत मला.
गड्या 100 घेणं असेल तर घे रे गड्या तू, आपल्याला 200 500 तर काही नाहीत बा.
हा बुडे बा घरी पोहोचली नाही राजा तुम्ही तर नखरे झाली तुमची सुरू. हा फक्त राजा आटलो घ्यायची घाई होती की 200 घेतो 200 घेतो, मला कमी समजून राहिला को मी डायनी आणि का अटी आल्यावर आता 100 घे 50 घे. हा बरे नाटकं लावले करणं काम पडणार नाही का तुमचं?
आले का 10 किलोमीटरचे 200 300 रुपये घेऊन राहिला तर काय तुला काय लाज वाटते रे? हा हा ऑटो जाय ना तुला काय आम्हाला काय बाबा काय एसी गाडीत नेलं का बाबा?
देऊन टाका ना बापा, देऊन टाका ना. हा त्या काय ऑटोवाल्यासोबत तुम्ही भिन भिन लावली बापा, द्या लवकर देऊन टाका. एक तर इकडे माझ्या पोट भल तसं दुखून राहिलं बापा, चला ना लवकर घरी चला ना.
अरे बुडानबुडी कुकडे गेलती रे का संजय ऑटोत? हा याचं काहीतरी झमेला झालं एवढ्या.
ऑटोच्या भाड्यानं चालू आहे वाटतं मला. हे बुडं एकंजेला आहे ना.
बडे बा ते बुडी म्हणून राहिले ना, द्या ना लवकर द्या 200 द्या ना.
हे घे बा तुझे 200. हा लेका आठवून वाटलं की ते 200 घेता, एसटीत आलो असतो फुकट आलो असतो. हा काय लोका माणसं आहे तुम्ही.
चला ना बापा, चला ना घरी लवकर. हा लोक पाहून राहिले ना, पचका होईन ना आपला, अजून माहीत होईन बापा, माहीत नाही झालं त्याले, अजून माहीत होईन ना. चला ना लवकर, तुम्ही भलते या बापा गणगणे.
चाल चाल दिली त्याला 200. चाल होय बुडी होय चाल लवकर.
गड्या Shivlal बुडाबुडी गेले गड्या. चाल बरं संजय विचारू आपण.
हो हो चाल बा चाल. संजू संजू हे बुडाबुडी गेलती कुठे?
बोला बोला Shivlal.
उलटी गेलती? हा स्पेशल ऑटो नेलता बुडाबुडी ना?
बुडा बुडी काय दवाखान्यात गेलते ते.
दवाखान्यात गेलते रे पाय, कोण्या दवाखान्यात गेलते?
अरे बापा ते पवार बाई नाही का त्याच्या दवाखान्यात गेलते ते.
अरे ते बाई तर बायची डॉक्टर आहेत बा, बायची डॉक्टर आहे ते बाई.
बुडीले दाखवून होतं ना मग, बुडीलेच होतं दाखवून म्हणून तर नेलतं बुड्यान तडी दिले.
बबन्या आपला शक गडा खरा झाला रे गड्या. बबन्या बुडीले दिवस हात गड्या, बुडीले दिवस हात रे गड्या.
बुडे लेकरं होता रे भाऊ. हा काय काय मग डॉक्टरनं काय सांगितलं असेल, डॉक्टरने तर काही माहीत पडला तुले? हा बुडाबुडीन गोष्टी केल्या असतील ना, गप्पा केल्या असतील ना?
बापा बुडा बुडी चॅप्टरात बा गप्पा करणारे आहेत का ते? मुकड्यान राहिले बापा ऑटोत. आता घरी गेल्यावर कळतील ते गप्पा गोष्टी असं तसं ढमुक टमुक.
अरे संजय मागे नेलतं ना तू ना रे? हा मागे नेलतं ना तू ना बुडा बुडीले स्पेशल ऑटोत?
अरे बापा मागं नेलते पण ते बस स्टँडवर उतरले बाबा, तिकडे मला पुढे नेलंच नाही ना. पण आता कसं त्या बुडीचं पोट दुखे तर डायरेक्ट दवाखान्या लोकच नेलं त्या बुडीनं बुड्यानं बुडीनं मला.
अबे मग येड्या बुडा बुडीला विचारायला पाहिजे होतं तुला.
विचारायला पाहिजे होतं तो डॅनी का सुद्धा आहे का बाबा? हा तो काय बोलायला उभरेला चांगला, त्याला विचारून काय करतो बा? माय भाडं नसतं दिलं त्याने ऑटोचं पैसे, आता असतं कणकण खरे तो. त्याला म्हटलं 200 द्या लागतात, म्हणे 100 घे म्हणे, 200 200 काही नाही म्हणे. तो कसा आहे काम सोडून वैद मोर असा डॅनी आहे तो. हा, त्याही शिल्लक नाही बोलायला लागत बा डॅनी बरोबर, डॅनी बुडा काय खरा नाही.
बरं संजू Shivlal आता कसं करतो रे गड्या? चालतं का आता? चालतं का? त्या बुढीच्या नवऱ्याला भेटतं का आपण आता?
चाल चाल, या लफड्याचा पुरा भांडाफोड कराच लागते आपल्याला आता. डॅनीची जिराच लागते ना. चाल तू आता कमलीच्या नवऱ्याला सांगूनच देऊ आपण की अशी अशी तुझी बायको नोकरी करून राहिली आणि तू इकडे तिकडे मोकाट फिरून राहिला का, घरात काही लक्ष आहे की नाही. चाल त्या रामच्या मुड्याचं पिन मारून देऊ आता.
चाल पहिले चाल आता, पहिले रामचंद्र बुड्याला सांगून देऊ असं असं आहे म्हणून. भाऊ ती बायको बाहेर चालली, <laughs> तू घरी नसला की कसं दुसऱ्या बुड्या बरोबर फिरते तुझी बुडी.
अरे पण हा शिवल्या कोण एवढा चौकशी करून राहिला रे बा? हा बुडा बुडी दवाखान्यात गेले, हे झालं की टमुक झालं की फलान झालं, याला काय करावं लागते? काय तेल टाक्या झाले का आता? जाऊ दिले का मरू तिकडे, आपल्याला काही नाही करावं लागत.
हो तुम्हाला काय माहित आहे की नाही रे बा, कमला बुडीचं घर पोट दुखून राहिलं ना, लोटांगण घेऊन राहिली तिथे बुडी. आणि त्या बुड्याला बऱ्याच खबरा माहित पडतात गड्या कमला बुडीच्या. हा पोट दुखून राहिलं आणि लोटांगण घेऊन राहिली. अरे बाबा मा वाडक्याचं घर नाही का तिथं? मग त्या वाडक्यातून दिसते ना माया काय करून राहिली बुडी काय नाही, कोण आलं भेटायला काय आलं तर. हा डॅनी बुडा घेऊन गेला त्या बुडीला दवाखान्यात स्पेशल ऑटो करून. हा मी ना पाहिलं ना माडोयानं ना बुड्याने नेलं का मग बुडीला दवाखान्यात? हो ना बापा स्पेशल ऑटो करून नेलं बुड्यानं बुडीला दवाखान्यात. बापा फाईल माईल होती सोबत. हा गेले ते दोघं जण टुमुक टुमुक. हा काय काय माहित गड्या काय झमेला झाला तर. हा पण कसं दवाखान्यात गेले दादा. ते चेकअप साठी गेले असतील ना बे, तिसरा महिना चालू नाही का बुढीले? हा बुढीचं पोट आहे ना. अबे बापा बुढीचं लय पोट दुखे बा, लोटांगणच घे बुढी, हातपाय बुपटे. हा बरं जोऱ्यात कल्ला घरी बुढी, मा वाडग्यात ऐकू येईन सारं. मी माडोयानं पाहिलं बाबा, काय ना काही मोठंच बिमारी आहे काही ना काही. हा काहीतरी कान झालं गड्या. उघड्या मागे त्या रामचंद बुड्यान त्या बुढीच्या पोटात लाथा मारल्या गड्या, त्याचीच काहीतरी गडबड अशीन गड्या, तसंच अशीन काहीतरी. कुरुकी कुरुत पडलं नशीन रे तिचं. हा म्हणून तो पोट नशीन दुखत साहजिक. हा काय माहित बा ते नाही माहित मले, पण बुढी कसं कल्ला घरे बा जोर जोऱ्यात पोट दुखते पोट दुखते म्हणे बा. आणि त्या डॅनी बुड्याला गैऱ्या शिवे दे बुडी, साधेच नुसता. हा अशी साधे की बस मी सांगू नाही शकत एवढ्या शिव्या गंद्या आता बुडीच्या. बे बुड्या साधू नाही तर काय त्याचं बुडी. हा बुड्यानं घोरच तसा करून ठेवला. या वयात त्या बुडीचं पोट आणलं बुड्यानं. हा बुड्यानं गोट नाही घेतली, मग आता पोट दुखून राहिलं बुडीचं. बुडी कोणाचं नाव घेईन तर डॅनी बुड्याला घेणार आहे. डॅनी बुड्या साधून नाही तर आता आपल्याला साधून बुडी. काय चालता वाडग्यात पाहून आपण आली का बुडा बुडी दवाखान्यातून? हा पाहू ना, चला ना. कुठे जाऊन काय पाहायचं काय काय मग काय तोंड पाहायचं तटीचा. हा बुडा बुडी दवाखान्यात जायला आली नसतील ते अजून. काय रे बाबा पेशल आठवण येलाय ना बुडा बुडीनं, आले असतील ते, आले असतील. हा चला ना जाऊ ना पाहू ना.
चालतं का लखले काय जायचं हं? पाहतं काय नक्की काय होते काय नाही तर. हं, चाल ना बस, चाल आता तू म्हणून राहिला तर चाल. चाला ना बे, चाला ना बुडा बुडी, मजा येते ना चांगली, एकामेकाला दाबून साधू जात ना ते, मस्त कॉमेडी होते तडसा. <laughs> हसणे होते, मस्त मजा बायन होते. चाल चाल बा चाल. काय बुडे बा, कसे काय आले बा? हा, कसे काय आले आज? बरं दिसलं मा घर तुम्हाला.
बापा शांताराम, गोष्टच तशी आहे ना बाबा, तुझे घर दिशीन नाही तर काय तर काय तुझे दार दिशीन? पुरे आम्ही संकटात पडले अवघड, काय करा काय नाही, आम्हाला काही सुसून नाही राहिलं गड्या. आमचे पुरे मंत्रबोध व्हायला. हा, आमचे म्हणजे डोक्षाचं म्हणजे असे चालूच नाही राहिलं.
बरं काय झालं पण, काय झालं हे तर सांगा.
बापा तो डॅनी नाही का, डॅनी आमचा दोस्त, त्यानं त्या कमलीचं पोट आणलं, तुला तर माहीतच असेल ते.
हो ते माहित आहे ना मला. हा, कमला बुडीचं आणि त्या डॅनी बुड्या चालू आहे म्हणून, डॅनी बुड्यानं कार्यक्रम करायला पोट येईल त्या बुडीचं 3 महिने झाले म्हणतात. हा ते सारं माहित आहे मला स्टोरी. काऊन मग काय झालं पण? हा, आता बुडील दिवस राहिले आता काय म्हणजे? हा, तुमचं म्हणणं काय मग?
हो ना बापा, तेच ना. हा, आता त्या डॅनीचे दिवस आहेत त्या कमला बुड्डीले, आणि सांग आता त्याची वय आहे काय, हे वय आहे काय? तेच पाय आता, कमली आहे 70ची आणि डॅनी आहे 85चा. सांग आता या वयात लेकरू होई नाही आणि एखादं यातलं गचकलं तर मग ते लेकरू वागवा का न? हा, ते लेकरू काय रस्त्यावर भीक मागीन काय मग? त्याचा पालन पोषण कोण करीन, सांभाळ कोण करीन?
आता बा तुम्ही न समजून सांगायला पाहिजे बा त्या बुड्याले. आता तुमचा दोस्त आहे तो बुडा, हा मापेक्षा दोन गोष्टी तुमच्याच ऐकीन तो बुडा. हा सांगा बा, आता तुम्ही समजून सांगत नाही, तुम्ही त्या बुड्याला सपोर्ट करता, मग आता अशी रिकामे कामं होतीन तर काय ना वय.
बा त्यांना आमच्या म्हटलं ऐकलं असतं तर आम्ही तुझ्या जो आले आलो असतो बाबा. हा, तू समजून सांग त्या डंगऱ्याले, तो डॅनी वय वय करून राहिला आणि ते कमली त्याच्यापेक्षा फडफड करून राहिली, लेकरूच पाहिजे म्हणतात आम्हाले. हा
बरोबर, पण मी काय सांगू त्या बुड्याला सांगा ना तुम्ही, लेकरू पैदा करा हा, की नका करू, काय म्हणजे काय म्हणणं काय आहे?
काही कर, पण ते कसं त्या डॅनीले ते कसं ते लेकरू त्या कमलीच्या पोटातलं पाडून टाकायला लाव. ते कसं काय जन्माला घालायला लावू नको. कसं फालतू डोक्याला ताप आहे तो, आपले डोक्याला ताप होईन आणि त्याच्या डोक्याला ताप होईन. एक तर पैसा आदला काही नाही, भिकाऱ्यासारखी कोणाला 5000 मागते, कोणाला 2000 मागते, ते काही पुरत नाही भाऊ, खर्च लागते लय. डिलिव्हरी म्हटलं की बस अन्यायशी ते माणूस.
बा मला काय पाप करायला लावता का राजा तुम्ही? हा पाप करायला लावता तुम्ही? अरे जिता जीव त्या बुडीच्या पोटात आहे आणि तुम्ही म्हणता पाडून टाकायला लावा ते. हा या वयात एक तर कोणाला भेटत नाही राजा, हा त्याला होऊन राहिलं तर आपण असं करावं का मग? पापच आहे ना बा ते.
बा शांताराम, तसा विषय नाही ना, पण मी हे कसं गयात उतऱ्याची गोट आहे ना. हा सांगतो आता, एखादं त्यातलं गचकलं तर मग त्या लेकरा सांभाळ कोण करा. हा, ते असं आवारा होईन ना मग, गात फिरीन लफंग्यासारखं.
बुडबा आता तो कसा त्याचा पर्सनल मामला आहे राजा, आपण कसं काय बोलता सांगा ना तुम्ही. हा त्या दोघांचं एकामेका प्रेम आहे. हा दोघांच्या ह्याच्यात झाला कार्यक्रम, त्याले लेकरू होऊन राहिलं आणि आता मी कसा म्हणू त्याले की बा हे लेकरू पाळून टाका, तुमच्या ज्यानं काही सांभाळल्या जाणार नाही. सांगा आता कोण्या तोंडात म्हणून मी.
प्रश्न असो की अंदरचा असो, पण काय ना काही करा लागते. हा हे कसं लेकरू आपल्याला बाहेर येऊ देणं नाही, हे पाळून टाका लागते बाबा. नाही तर मग पुढे कसं आपल्या घरावर गोटी येतील का ते काय लेकरू आपण वागवशील, यातला जर एखादा गचकला तर.
बा मला धर्म संकटातच पाडलं राजा, काय करा हं? सांगा आता याच्यात काय बोलसान तुम्ही? एक जीव घेणं आहे राजा. हा मला का पाप लावता का हो तुम्ही?
गड्या पापन पुण्या गोष्टीच करू नको. कसं ते लेकरू बाहेर आलं तर आफत होईन, त्या कमलीलाही त्रास होईन आणि डॅनीला त्याच्यापेक्षाही त्रास होईन. होतं नव्हतं ते सारं चाललं जाईन त्याचं. कसं लेकरू पोसणं थट्ट्याबाजीचा खेळ नाही ना. जमाना एक तर बदलला ना, हा पहिला जमाना नाही राहिला की 7-8 लेकरं होऊ द्या काही खर्च नव्हता, पण आता खर्च लय आहे बापा लेकराले.
बरोबर आता काय नाही पाहू आता काय तर म्हणून पाहिन मी त्या बुड्याला, पण गॅरंटी तर काही देत नाही राजा. हा पाळूनच टाक म्हणून मी असं तर काही म्हणणार नाही, पण मी कसं कानावर गोष्ट टाकीन बा त्या बुड्याच्या.
चाल बरं, चाल बरं लवकर उठून चाल, त्याला समजून सांगू आपण दोन गोष्टी.
मी आता नेत ना बुडे बा, मग घेईन ना.
नाही नाही शांताराम आताच चाल तू, मंगन फंग नाही आता, चाल तू आमच्या बरोबर. आणि काय ते त्याला दोन गोष्टी समजून सांग, त्या कमलीले बी त्याली बी.
हे बुडे तर नाही घोड्यावरच बसला बा, आता काय करा माणसानं. चला बस चला आता येतो मी, येतो.
हो चाल चाल.
माझी बायको कमली गेली ना पाहून गेली. हा गेली त्या डॅनेच्या मागं गेली. हे मला तर तास तुऱ्या देते ते हाती माया इकडे तिकडे झालो मी फरार की बस तास तास चाट मारते मुलीन जाते फिरायला इकडे तिकडे मोकाड्यासारखी. तू ना बाबू रामचंद्र पहिल्यापासून तिला मोकाट सोडलं ना म्हणून अशी इतरवून राहिली, दुसरे लोक झांबलून राहिली. हे पुरी बोगस व्हायला. हा इले वागू नको साहाजी, या कंबळ्यात लाता मार भोयले आता आली की. हा रामचंद्या तुझी बायको तुझे नाकनट्ट करून राहिली, नाकनट्ट करून राहिली आणि त्या डॅन्या बरोबर फिरून राहिली. हा तिच्या बरोबर तुझी लाज जाऊन राहिली. लेका तू फालतू गेला त्या निराधारचे पैसे काढायला नाही, उपाशी राहिला चालला आता घरी. तू तिकडे गेला की त्या बायकोने इकडे चाट मारली, गेली दुसऱ्याच्या मागं. हा इले सवय लागेल आणि बाहेरची. येव चंद्रावे तू घरी ये फक्त कमले, मग सांगतो तिला काय तर. तुला जर कंबळ्यातून मोडले नाही तर मग म्हणतो तू हाई मग रामचंद नाही सायाचा. हा अशी विद्याशील बायको कोण वागू रे सायाजी, लय सहन करून राहिलो मी. हा कमले तू फक्त घरी ये आणि तुझ्या यार घेऊन येतो डॅन्या सोबत. हा त्याने मला उलटा टाकून मारणार आणि तुले बी. हा दोघांची पिटाई करणं आहे मला. हा साल्ट उडाच लागतात तुमचे, बस झाले आता नाटकं. हा लय सहन ऐकून राहिलो मी आता, हे लय सहन केलं मी. इकडे तिकडे जरासा गेलो की दिला ये ना घेरा मले. हा मग माई बायकोच चावट आहे ना, आता मी त्या जायला काय म्हणू, ते माणसाची जात झाली. हा पण बाईले समजायला पाहिजे.
आता कोणी येऊ हो म्हणतात, आता मोळ्यातच नाही. आता कमलीले कसं झोडल्याशिवाय राहायचं नाही, उलटी टांगू टांगू मारायचं साहायचं, जीव गेला चालीन, जेल भरून देऊ, पण आता तिची बुरी पाठ पाहिना जात आपल्याला. हा बस झालं तिचे नाटकं आता, लय चिवट्या बनवून राहिले मले. ले तू घरी ये फक्त, मग सांगतो तुला आता काय आहे तर. कुकडे जायला तू काशी करायला ये तू फक्त घरी ये तू, ये तू ये, दाखवत तुला मग कसं आहे आता रामचंद्र. हा बस झाला आता, चुप राहणार रामचंद्र. हा 2-3 गेप सोडली मी आधी, जाऊ द्याले, बाईची जात आहे चुकते, बाईची जात आहे चुकते, पण ती चुकूनच राहिली. मग हुई तिऱ्या देऊन राहिली मला, हाती मा हाती तुऱ्या देऊन राहिली. हा का वा? हा ये तू फक्त घरी ये तू, ये बस रामचंद आता अटीच बस येऊ दे जायची तिले, आली की बस पहिला पिशार तिचा. हा आणि मग त्या न्यायचा, मग पाहून घेऊ पुढे काय होते दादा, जेल भरून द्यायचा काम पडत भरून सायाचा. ये बघ कमले तू फक्त आता घरी ये फक्त तू, मग पाहिजे तुला आता रामचंद कसा आहे तर. हा रामचंद तुला सोपी वाटून राहिला ना, तिऱ्यामध्ये येतं ना मला तू चाटा मारून राहिली ना, ये तू फक्त घरी ये, सांगतो तुला त्या बजेट काय आहे तर. हा बस झाला त्या लाड आता. हा लय लय लाड केला मी, सारं लाडानं माया गेलं. हा लाड करायला सुरत नाही रे बा, पहिलेपासून अशा बाई बाई अशा काट्यावर ठेवा लागते, नाही बस हे तर डोक्यात हाकते पाय गेली की डॅनी बरोबर. हा लफडेखोर कामं करून राहिली ना. ये तू, ये फक्त घरी येतो, ये बा कमले, ये तू फक्त, मग सांगतो तुला काय आहे तर. ये ये ये. चला मित्र, उर्वरित भाग उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. हा पाहा आता कशी बुडी झोडतो मी तर, उलटी टांगू टांगू त्या पिशारच काढतो आता मी रामचे नाव मग. हा बस झाले तिचे नाटकं आता, लय सण केलं ना बा मी ना. हा हा, मी इकडे बाहेर गेलो की तिऱ्या मारते मित्र होते. हा सांगा बा त्या बुडीला, समजून सांगा बा काय कमेंट करून समजून सांगा त्या बुडीला.